आणि मला फोन आला आला अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले की तिजांचा अपघात झालाय आणि फक्त पायाला मार की डॉक्टर नाही तुम्ही डॉक्टरला डॉक्टरला मी बोलले त्यावेळी ज्या वेदना मला झाल्या त्याच वेदना तीन जून दोन हजार चौदा लाही झाल्या हे स्थान माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हृदयात तिजांचा आहे माझे वडील गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा

इतका कुठलाही गर्व नसणारा आणि अत्यंत हसू असणारा असा जिजांचा चेहरा आपल्या कुणाच्याही डोळ्यासमोर कधीच जाणार नाही जिजांनी जे प्रेम दिलं मला सगळे पंकेजाताई म्हणत होते मुंडे साहेबांच्या जाल्यानंतर जिजांनी ताई साहेब म्हणायला सुरुवात केली ते शेवटचा परवा रामटेकवर माझ्याकडे जेवायला आले तेव्हा पूर्ण पिशवी भरून जांभळे घेऊन आले आणि ताई हे जांभळ मी तुमच्यासाठी आले इतकं माया करत होते राजकारण्याला सर्व पण माया भारी माया कमी आहे खूप केली सन्मानही दिला आणि प्रेमही केलं केला तुम्ही वयाने लहान आहात पण लहान मोठा आहात म्हणून माया पण केली आणि सन्मानही दिला असे माणसं परत कोणच नाही ही एक साचा होता ईश्वराने बनवलेला तो मला वाटतं आता पुढच्या पिढीमध्ये आजरा खूप खूप कठीण आहे जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले दोन हजार एकोणीस या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते रोहित मला सारखा भेटायचा ताई जिजांना काही शक्य नाही जिजा फिरू शकत नाही जिजा खूप आजारी आहे मी जिजाला म्हणलं जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही आपल्याला जगणं महत्वाचं आहे सरसलामत तो पगडी पचास जिजा म्हले ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आहे आणि जिजानी ते मान्य केलं लेकरांनी तिघे पोरांनी आणि बहिणींनी आणि सगळ्या भावांनी एवढं प्रेम दिलं एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले आणि अशा शुल्लक अपघातात आज आपल्यातून जिजा गेले मला ईश्वराचा खेळच कळत नाही खरंच ईश्वराला चांगल्या लोकांची तिथेही गरज आहे जिजा त्यामुळेच आपल्यातून आज ईश्वराकडे गेलेले आहे त्यांच्या परिवाराला जसं माझ्यासाठी हे उभे राहिले तसंच त्यांच्या सती हे मुलांसाठी मी उभी राहीन माझी पात्रता किती आहे मला माहीत नाही पण कधीही जिजांच्या प्रेमावर आणि त्यांनी केलेल्या मुंडे साहेबांवरच्या ते साहेबांवर काय त्याच माणसाचं जर रक्ताचे गुणसूत्र तपासले ना तर जातीवादाचा अंश देखील आपल्याला सापडणार नाही असा हा माणूस खूप खूप चांगला देव माणूस देवाकडे गेला मी जिजांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते लेख म्हणून प्रेमाने ज्यांनी सन्मान दिला आणि लेख म्हणून साथ दिली त्या जिजांच्या परिवाराला मी कधी अंतर देणार नाही असं वचन जिजांच्या साक्षीने शा दे देते आणि त्यांना ईश्वर मुक्ती देव त्यांना गती देव हीच प्रार्थना करते आणि म्हणतात ना मरणांती वैरांती पण मरणांती स्नेहांती असं कुठे लिहिले नाही मरणानंतर स्नेह वाढत जातो हे मी माझ्या बाबांच्या बाबतीत बघितलंय तसंच जिजांच्याही बाबतीत प्रत्येक समस्त मुंडे परिवारातर्फे धनंजयची प्रकृती बरी नसल्यामुळे धनंजय आला नाही सर्व परिवारातर्फे मी जिजांना श्रद्धांजली वाहते आणि जिजांनी जाण हे आमच्या जीवाला दुःख लावून जाणार आहे असं नाही जायला पाहिजे होतं ईश्वराशी ही माझी प्रक्रिया असणार आहे कारण असे विश्वासाचे माणसं होणं कठीण आहे ज्यांनी कधीही प्रतारणा केली कधीही मगा विटेकरांनी सांगितलं या गलितच्या राजकारणात सुद्धा जिजाजी जे प्रेम ओमराजेंनी सांगितलं ते अगदी खरं आहे तसच प्रेम जिजांना आणि त्यांच्या परिवारांना आम्ही देऊ आणि तेही समाजाला तसच प्रेम देतील एवढेच विशाल व्यक्त करते मनपूर्वक श्रद्धांजली व्यक्त